घर, बंगला असो वा रस्ता, कोणतेही कॉन्क्रीट बांधकाम विश्वासाने वापरायचं, गुणवत्तेची हमी देणारं शंभर टक्के German technology, ultra premium concrete. वेळ, पैशाची बचत, शिवाय मजबूतीची खात्री. हाय स्पीड बांधकामासाठी एम फाय क्यूब ते एम सिक्स्टी क्यूब पर्यंत ready mix concrete. Shri Samarth Dhondiraj Maharaj ready mix concrete private limited, Andhali Phata, जुना सातार रोड, पलूस. संपर्क रुपेश चव्हाण नव्याण्णव पंच्याहत्तर पंच्याण्णव एकोणऐंशी बत्तीस आणि राहुल दळवी शहाऐंशी शून्य शून्य पंच्याहत्तर बहात्तर अठ्ठावन्न.
बागणी येथे ऊस तोडणी मशीनला धडकून एक ठार. ऊस तोडणी मशीनला धडकून झालेल्या अपघातात बागणी तालुका वाळवा येथील बागणी विकास सोसायटीचे माजी अध्यक्ष रामचंद्र बंडा सुर्वे वय पंचावन्न यांचा मृत्यू झाला. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली अधिक माहिती अशी: बागणी येथील खोची रस्ता या ठिकाणी एका शेतात मशीनने ऊस तोडणी सुरू होती. रामचंद्र सुर्वे हे त्या ठिकाणी ऊसाचे वाडे आणण्यासाठी गेले होते. सुर्वे हे ऊसाच्या फडात खाली पडलेले वाडे गोळा करीत होते. यावेळी ऊस तोडणी मशीनचा धक्का लागून ते गंभीर जखमी झाले. त्यांना उपचारासाठी आष्टा ग्रामीण रुग्णालयात नेण्यात येत असताना वाटेतच त्यांचा मृत्यू झाला. आष्टा ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले.